हल्ली बऱ्याच लोकांना शुगरचा प्रॉब्लेम आहे किंवा डायबिटीस असतं, तर त्यासाठी साखरेच्या चहाच्या ऐवजी जर गुळाचा चहा पिला तर रक्तातील शुगर वाढू शकत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याचप्रमाणे साखरेपेक्षा गुळाच्या चहाची चव ही निश्चितच चांगली असते. आणि मुख्य म्हणजे पूर्वीच्या काळी गुळाचा चहा होता, पण मध्यंतरी सगळीकडे साखर कारखाने वाढल्यामुळं आणि साखर साखरेचं उत्पादन वाढल्यामुळं सर्वत्र लोक साखरेचा चहा पिऊ लागले. पूर्वी गुळाचा चहा असं कमीपणाचं मानलं जायचं, म्हणजे लोक गरिबी आहेत आणि त्यामुळं ते गुळाचा चहा देतात असं मानायचे आणि साखरेचा चहा श्रीमंती लोकांचं पेय असं मानलं जातं. पण हल्ली गुळाचा चहाला इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे की लोक गुळाचा चहा हा पिला तर एक विशेष काहीतरी आपण आम्ही आज गुळाचा चहा पिला किंवा आम्हाला अमुक ठिकाणी गुळाचा चहा मिळतो, हे हल्ली एक लोकांच्यासाठी फार महत्त्वाचं झालेलं आहे. परंतु गुळाचा चहा करणे इतकं सोपं नाही. गुळाचा चहा करताना तो विशेष काळजी घ्यावी लागते, त्याची एक विशिष्ट पद्धती आहे आणि त्यामुळे गुळाचा चहा बऱ्याच लोकांचा केला तर तो फाटतो किंवा त्या त्यातील दूध नासण्याची भीती असते, त्यामुळे काही लोक गुळाचा चहा करायला घाबरतात. पण तो जर आपण व्यवस्थित केला आणि विशिष्ट पद्धतीने केला तर गुळाचा चहा अतिशय उत्तम होतो आणि आम्ही नेहमी आमच्या घरामध्ये गुळाचा चहा पितो. तर गुळाचा चहा कसा करायचा हे मी आता आपल्याला त्याची रेसिपी दाखवणार आहे. सुरुवातीला आपण आपल्याला जर पाच कप चहा पाहिजे असेल तर आपण प्रत्येक कपासाठी म्हणून अर्धा कपच पाणी घ्यायचं असतं. तर आपण आता इथं अर्धा कप पाणी घेणार आहोत. म्हणजे आता मी पाच लोकांच्यासाठी चहा करणार आहे, तर त्यासाठी मी अडीच कपच पाणी घेणार आहे. आणि हे अडीच कप पाणी घेतल्यानंतर मी ते गॅसवर ठेवणार. तर आता मी इथं पाच कपासाठी अडीच कप पाणी घ्यायला लागलेलं आहे. आता हे मी सुरुवातीला अडीच कप पाणी घेऊन हे मी आता गॅसवर ठेवतो. हे पाणी ठेवलेलं असतानाच आपण त्याचबरोबर दूध देखील आपण तापत ठेवायचं आहे, जे आपण चहासाठी वापरणार आहोत. हे आता चहा आणि पाणी आणि दूध एकत्र एकाच वेळी आम्ही तापत ठेवलेलं आहे. आणि चहा म्हणजे पाणी उकळल्यानंतर उकळ आपण त्यात आता गूळ घालणार आहोत आणि गुळाचं प्रमाण देखील मी आपल्याला सांगणार आहे. आणि दूध तोपर्यंत हे गरम होईल. तर ते यासाठी आता गूळ आपण चांगल्या पद्धतीचा शक्यतो सेंद्रिय गूळ वापरावा आणि जर सेंद्रिय गूळ जरी नाही मिळाला तरी आपण पिवळा किंवा केशरी रंगाचा जो गूळ असतो तो आपण वापरू शकतो. तर हा गूळ असा आधी आपण चिरून ठेवलेला असतो आणि हा एका कपाला दोन चमचे आपण सुरुवातीला गूळ वापरायला पाहिजे.
तर आता हा गुळ गुळ जो केलेला आहे तो अगोदर चिरून ठेवलेला आहे आणि हा आता मी पाच कपासाठी प्रत्येक कपाला दोन चमचे याप्रमाणे घालणार आहे. आता हा मी गूळ ह्यामध्ये पाण्यामध्ये घातलेला आहे. आता हा गूळ पूर्ण वितळेपर्यंत थांबायचा आहे आणि त्याच वेळा तिकडं दूध पण आपलं गरम होईल. आता हे पाणी आणि गूळ, हा गूळ पूर्ण वितळल्यानंतर मग आपण गॅस बंद करण्यापूर्वी गूळ पूर्ण वितळू द्यायचा आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये चहाची पूड घालणार आहोत. मध्ये हे करा, स्टॉप करा. आता हा मी या पाण्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर हा गूळ पूर्ण विरघळतो विरघळू द्यायचा पाण्यामध्ये आणि हा पूर्ण विरघळल्यानंतर हे गुळाचं पाणी तयार होईल. आणि आता मी हा गॅस थोडासा मंद केलेला आहे आणि तिकडं दूध पण आपलं तापायला लागलेलं आहे. अच्छा, मी आता ह्या गॅस थोडा मंद केला आहे आणि आता यातमध्ये मी चहापूड टाकणार आहे. चहापुडीचं सुद्धा प्रमाण म्हणजे आपलं ठरलेलं आहे. साधारण एका कपाला आपण दोन अर्धे अर्धे चमचे एका वेळा, म्हणजे असे साधारण सव्वा कप सव्वा चमचा आपण एका कपाला ही पूड टाकायची आहे. आता हा चहाची पावडर टाकून झालेला आहे आणि हे मिश्रण आता उकळायला लागलेलं आहे. तर हे मिश्रण उकळत असताना आपण थोडं त्यात हलवायचं आणि ते एकजीव होऊ द्यायचं. आता या चहाला तुम्हाला फेस आलेला दिसेल वरून. तर हा फेस आल्यानंतर चहा हे उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण त्याला बारीक मंद ज्योतीवर ठेवा ठेवायचं आणि हे पूर्ण उकळल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. हा एक अर्धा मिनिट ते एक मिनिट हा चहा आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण एक मिनिट झाल्यानंतर यातील जी पूड असते चहा पूड, ती अशी आपण थोडीशी हलवल्यानंतर खाली जाऊन बसते, तळाला जाऊन बसते. आणि त्यानंतर मग आपण हे मिश्रण आहे चहाचं ते आपण यामध्ये आपण कपामध्ये ओतणार आहोत. अगोदर मी चहा मांडीवर साधारण अर्धा ते पाव कप दूध ओतून घेणार आहे प्रत्येक कपामध्ये. आपलं गरम दूध आपण मी आता त्यामध्ये कपामध्ये ओतलेलं आहे आणि यानंतर आता मी यात चहा घालणार आहे.
तर असा हा आता गुळाचा चहा तयार झालेला आहे पाच करोड. तर आता हा आपल्याला टेस्ट कसा आहे ते आपण बघणार आहोत. बंद करा. कसा झालाय?
थांबा हा, पितो जरा. वाव, मस्त मस्त अगदी. गुळाचा चहा अगदी खरोखर छान, पौष्टिक.
झालाय ना चांगला? अशा प्रकारे आपण गुळाचा चहा बनवू शकतो आणि जर आपण विशिष्ट पद्धतीनं गुळाचा चहा बनवला तर त्यातील दूध फाटण्याची अजिबात शक्यता नसते आणि हा चहा स्वादिष्ट व रुचकर असल्यामुळे बऱ्याच लोकांना हल्ली गुळाचा चहा आवडतो. हल्ली सगळीकडे आपल्याला गुळाचा चहा मिळेल अशी गुळा चहाची स्टॉल पाहायला मिळत असतीलच. त्यावरूनच आपल्याला समजेल की हल्ली गुळाचा चहा हा हळूहळू पॉप्युलर होत चाललेला आहे आणि साखरेचा चहापेक्षा गुळाचा चहा चहाला लोकांची जास्त पसंती आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास असल्यास आपण आमचे व्ही एस के च पर्यटन चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.